आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज सन्मान केला आंदोलन केले तरी आमच्या केलेच

মাল স্য সরারত্য স্যেয় वाटील त्रास होत आहे मुंबईच्या दिशेने जात आहे सागर बंगल्यावर जाणार आहे लोकांची विनंती आहे पाणी घ्यावं उपचार घ्यावा नंतर आपण स्वतः मुंबईला जाऊ तेव्हा म्हणतो आहे मराठा एक केलाय काटाय मराठा आपल्याला त्याला काही करून मारावं लागणार तो है। काटा मधला काढावं लागणार मराठ्याला आराम जीव लावतोय नुसता हे कुठत नाही आपल्याला या काटा मधून लक्ष द्या नाही तर आपले पोलिसांचे का करा मीच नुकतो घेतो म्हणतो तू माझा काटा काढणार आहे याचा बळी घ्या म्हणतो ना था। देवेंद्र फडणवीस आलो त्या सामला आले म्हणा पोलिसांना घाल बळ्या उत्तर तर मराठ्यांना तर सत्र आरक्षण सगळ्या सोयीचा अंबालबाजाने देणार नाहीतर घे माझा घे माझा बदला तुला घ्यायचा ना बळी घे आलो तू कसा एक तर मराठ्यांच्या पोरांना गोला गोला टाकतो विजयी द्यायला मराठ्यांना एक्झॅट समजावू नका बर का नाही लयची वे तुमच्या नका माझी गाडी आधी मला जाऊ द्या माझी गाडी नका नका गाडी जाऊ द्या गाडी आडू नका गाडीला हो एकदम सु नका जाऊ द्या मला तुमच्या पोराला मराठ्यांच्या पोटाकले झालं तरी याच म्हणणं आहे पंच्याहत्तर वर्ष कधीच ओबीसीच आरक्षण आरक्षण आपण देत नव्हतं ते ह्या पोरण द्यायला लावलंय दीड कोटी मारच्याला आरक्षण याच्यामुळे म्हणून मिळाले दहा टक्के दिलय ते आराम घेत नाही रे हे पोरग ओबीसीतूनच द्या म्हणते लय आराम कर शिस्त आपलं सरकारचं नाही होऊ शकत याचा काटाच काढावा लागणार याचा काटाच काढवा लागणार देवेंद्र फडणवीस करतो आता काटा काढणार आहे गणित कावा दाखवतो मराठ्यांना दाखव मराठ्यां गाडी आडू नका मराठ्यांचे माणसं माझी माझी गाडी जाऊ कसा आडूत यात बघतो तो कसा आरक्षण देत नाही राहुपाची घे मला चाल आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूज लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा